छाती क्रमांकाचे वाटप झालेले व 25 जूनला न आलेल्या उमेदवारांसाठी तसेच 19 ते 25 जून दरम्यान झालेल्या पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीला इतर पदांच्या भरतीमध्ये हजर असल्याने येऊ न शकलेल्या महिला पुरुष उमेदवारांसाठी 26 जूनला सकाळी 6 वाजता मैदानी चाचणी होणार असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. त्यामुळे पोलीस भरतीच्या उमेदवारांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील जिल्हा पोलीस अधीक्षकांनी केलं आहे. 26 जून ही अंतिम तारीख असून उमेदवारांनी याची नोंद घ्यावी अशी माहिती देखील देण्यात आली आहे. त्यामुळे अन्य कारणास्तव मैदानी चाचणीला गैरहजर असणाऱ्या उमेदवारांसाठी ही संधी चालून आली आहे.
ज्या उमेदवारांना धुळे जिल्ह्यामध्ये चेस्ट वाटप झालेलं आहे व त्यांना आज रोजी बोलवण्यात आलं होतं, परंतु ते काही कारणास्तव येऊ शकलेले नाहीत, अशा चेस्ट वाटप झालेल्या उमेदवारांना तसेच दिनांक 19 ते 23 या कालावधीमध्ये इतर जिल्ह्यांमध्ये इतर पदांसाठी जे उमेदवार हजर राहिले होते व या कारणासाठी जे धुळे जिल्ह्यामध्ये भरतीसाठी चाचणीसाठी येऊ शकले नाहीत, अशा उमेदवारांना उद्या सकाळी 6 वाजता म्हणजे दिनांक 26 रोजी सकाळी 6 वाजता धुळे जिल्ह्याच्या पोलीस मुख्यालयाच्या ग्राउंडवर शारीरिक चाचणीसाठी यावे असे आवाहन करण्यात येत आहे. या माध्यमातून अजून एक गोष्ट क्लिअर होत आहे की उद्याचा दिवस आपण एक्स्ट्रा ठेवलेला आहे की जेणेकरून कोणावरही त्यांची संधी डावलली जाणार नाही, सगळ्यांना योग्य प्रमाणामध्ये संधी मिळेल यासाठी उद्याचा दिवस आपण मुद्दामून वाढवलेला आहे. यानंतर धुळे जिल्ह्याची भरतीची मैदानी चाचणी प्रक्रिया आपण समाप्त करत आहोत आणि यापुढे आपण रिटन एक्झामची तारीख पुढे डिक्लेअर करण्यात येईल, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.